नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये जे काही महत्त्वाचे कलमे आहेत तर ती सर्व कलमे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जी की येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाची असणार आहे. मित्रांनो, यावरती प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, त्यासाठीच एकदम सोप्या भाषेमध्ये आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटना ही कधी लागू झालेली आहे असाही प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे. तर भारतीय राज्यघटना ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू झाली. आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये आधी किती भाग होते? तर बावीस भाग होते, तीनशे पंच्याण्णव कलमे होती आणि अनुसूची किती होते? तर आठ अनुसूची होते. आणि मित्रांनो, आता वर्तमानमध्ये किती भाग आहेत? तर पंचवीस भाग आहेत, चारशे सत्तर कलमे आहेत आणि अनुसूची किती आहेत? तर बारा अनुसूची आहेत. लक्षात ठेवा, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. तर पहा मित्रांनो, भाग एक मध्ये काय आहे? तर संघ आणि राज्य याबद्दलची तरतूद भाग एक मध्ये आहे. पहा मित्रांनो, यामध्ये कलम एक कशाशी संबंधित आहे? तर भारत हा राज्याचा संघ असेल असं सांगितलेलं आहे कलम एक मध्ये. कलम दोन हे नवीन राज्यांचा प्रवेश यासाठी आहे कलम दोन. आणि कलम तीन मध्ये राज्यांची नावे, विस्तार आणि प्रदेश बदलण्यासाठीची तरतूद कलम तीन मध्ये दिलेला आहे. पहा मित्रांनो, भाग दोन कशाशी संबंधित आहे? तर नागरिकत्वासंबंधी कलम आहे. कितीमध्ये दिलेला आहे? तर पाच ते अकरामध्ये दिलेला आहे. पहा मित्रांनो, यावरती परीक्षेत कसा प्रश्न येईल? तर भारतीय राज्यघटनेतील भाग दोन हे कशाशी संबंधित आहे? तर भाग दोन हे नागरिकत्वासंबंधी आहे आणि कलम पाच ते अकरामध्ये दिलेला आहे, लक्षात ठेवा. तर पहा मित्रांनो, भारतात एकेरी नागरिकत्व आहे. आणि मित्रांनो, यावरती असाही प्रश्न परीक्षेत येतो की नागरिकत्वासंबंधीची तरतूद ही आपण कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे? तर नागरिकत्वासंबंधीची तरतूद ही आपण ब्रिटनच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे, लक्षात ठेवा. तर पहा मित्रांनो, नागरिकत्वासंबंधित कलम कोणते आहे? तर पाच ते अकरा आहे. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहूयात. तर पहा, कलम पाच कशाशी संबंधित आहे? तर जेव्हा संविधान बनवले गेले तेव्हा भारतातील सर्व लोकांना नागरिकत्व हे देण्यात आलेले आहे. कलम आठ हे परदेशात गेल्यावर नागरिकत्व संपत नाही यासंबंधी तरतूद आहे. नेक्स्ट आहे कलम नऊ, तर हे कशाशी संबंधित आहे? तर परदेशी नागरिकत्व संपादन केल्यावर भारतीय नागरिकत्व काय होतं? रद्द होतं. म्हणजेच काय मित्रांनो, तर परदेशी नागरिकत्व जर आपण मिळवलं तर आपलं भारतीय नागरिकत्व हे काय होतं? रद्द होतं. यासंबंधी तरतूद ही कलम नऊ मध्ये आहे. पुढचे कलम आहे कलम दहा. तर दहामध्ये देशविरोधी कारवाया केल्याबद्दल नागरिकत्व काय होतं? रद्द होतं. नेक्स्ट आहे कलम अकरा, नागरिकत्वाबाबत कायदे गृह मंत्रालयाकडून केले जातात.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने ही पी डी एफ बनवलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकाला ही पी डी एफ उपयोगी पडणारी आहे. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, या पी डी एफमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहे. त्याचबरोबर ज्यांना कुणाला दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तर दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे seven zero two zero six four eight two three six. तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. भाग तीन. तर पहा मित्रांनो, भाग तीन कशाशी संबंधित आहे? तर मूलभूत हक्क याच्याशी संबंधित आहे आणि ते कलम बारा ते पस्तीसमध्ये दिलेलं आहे. पहा मित्रांनो, मूलभूत हक्क हे आपण यू एस एच्या राज्यघटनेतून घेतलेले आहे, लक्षात ठेवा. तर पहा चौदा ते अठरामध्ये काय आहे? कलम चौदा ते अठरामध्ये समानतेचा अधिकार दिलेला आहे, तर त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो, कलम चौदा, तर यामध्ये कायद्यासमोर समानता यासंबंधी तरतूद आहे. कलम पंधरा आहे जात, धर्म, लिंग, जन्मस्थान या आधारावर कोणताही भेदभाव नाही, हे कलम पंधरामध्ये आहे. कलम सतरा आहे अस्पृश्यता नष्ट करणे यासंबंधीची तरतूद आहे कलम सतरा. कलम अठरा आहे पदव्यासंबंधीची तरतूद. नेक्स्ट आहे मित्रांनो, कलम एकोणीस ते बावीसमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, तर त्याबद्दल आपण माहिती पाहूयात. तर पहा कलम एकोणीस यामध्ये सर्व प्रकारचे स्वातंत्र्य देण्यात आलेले आहे. कलम एकवीसमध्ये जगण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे आणि वैयक्तिक स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. कलम एकवीस अ कशाशी संबंधित आहे? तर बऱ्याचदा हा प्रश्न विचारण्यात येतो मित्रांनो परीक्षेमध्ये. तर कलम एकवीस अ मध्ये सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना मोफत शिक्षणाचा अधिकार आहे. चला पुढचे कलम आहे आपले कलम पंचवीस ते अठ्ठावीस. तर याबद्दल धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार यामध्ये दिलेला आहे कलम पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये. पहा मित्रांनो, त्यामध्ये कलम चोवीस कशाशी संबंधित आहे? तर चौदा वर्षाखालील बालकांना कामास मनाई आहे कलम चोवीसनुसार. कलम पंचवीस यामध्ये व्यक्तिगत धर्माचे स्वातंत्र्य दिलेलं आहे. कलम तीसमध्ये अल्पसंख्याकांच्या शिक्षणाचे संरक्षण. पुढचे आपले कलम आहे कलम बत्तीस, तर यामध्ये घटनात्मक उपायांचा अधिकार दिलेला आहे. कलम तेहतीस कशाशी संबंधित आहे? तर राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर मूलभूत अधिकार मर्यादित करणे. कलम चौतीस आहे लष्करी कायदा भारतात कुठेही लागू केला जाऊ शकतो, याबद्दलची तरतूद ही कलम चौतीसमध्ये आहे.
चला मित्रांनो, भाग चार कशाशी संबंधित आहे? तर राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे याच्याशी संबंधित आहे भाग चार. आणि कलम कितीमध्ये दिलेला आहे? तर कलम छत्तीस ते एकावन्नमध्ये आहे मार्गदर्शक तत्त्वे. तर मित्रांनो, परीक्षेत प्रश्न येतो की मार्गदर्शक तत्त्वे हे आपण कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे? तर हे आपण आयर्लंडच्या संविधानातून घेतलेली आहेत, लक्षात ठेवा. तर पहा मित्रांनो, इथे कलम चाळीस कशाशी संबंधित आहे? तर कलम चाळीस हे ग्रामपंचायतीची स्थापना याच्याशी संबंधित आहे. कलम चौवेचाळीस आहे समान नागरी संहिता. कलम पंचेचाळीस आहे सहा वर्षाखालील मुलांच्या आरोग्याची काळजी घेणे यासंबंधी तरतूद आहे कलम पंचेचाळीसमध्ये. कलम एकोणपन्नासमध्ये आहे राष्ट्रीय स्मारकाचे जतन आणि संरक्षण. कलम पन्नास कशाशी संबंधित आहे? तर कलम पन्नास हे न्यायपालिकेचे कार्यकारिणीपासून वेगळे होणे याच्याशी संबंधित आहे. आणि कलम एकावन्नमध्ये काय दिलेलं आहे? तर आंतरराष्ट्रीय शांततेचा प्रचार यासंबंधी तरतूद आहे कलम एकावन्नमध्ये. चला, पुढचा आपला महत्त्वाचा पॉईंट आहे भाग चार क कशाशी संबंधित आहे? तर मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. पहा मित्रांनो, कलम एकावन्न अ कशाशी संबंधित आहे? तर मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येतो की मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम कोणते आहे? तर कलम एकावन्न अ आहे, लक्षात ठेवा. तर पहा, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहूयात. तर पहा मित्रांनो, सरदार स्वर्ण सिंग समितीने एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्य हे समाविष्ट केलेले आहे. तर बेचाळीसव्या घटनादुरुस्तीद्वारे भाग चारमध्ये कलम एकावन्न अंतर्गत दहा मूलभूत कर्तव्य ही जोडण्यात आलेली आहेत. पहा मित्रांनो, त्यानंतर दोन हजार दोनमध्ये शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीद्वारे अकरावे मूलभूत कर्तव्य हे जोडले गेलेले आहे. पहा मित्रांनो, आधी किती मूलभूत कर्तव्य होते? तर दहा मूलभूत कर्तव्य होते बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार आणि त्यानंतर शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने अकरावे मूलभूत कर्तव्य हे जोडण्यात आलेले आहे. तर आता आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये किती मूलभूत कर्तव्य आहेत? तर अकरा मूलभूत कर्तव्य आहेत, लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला महत्त्वाचा पॉईंट आहे भाग पाचमध्ये काय आहे? तर युनियन म्हणजे संघ याबद्दलची संपूर्ण तरतूद ही कलम बावन्न ते एकशे एकावन्नमध्ये आहे. पहा मित्रांनो, राष्ट्रपती पदाची संपूर्ण तरतूद ही कलम बावन्न ते एकसष्टमध्ये आहे. तर त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती पाहूयात. तर पहा, लक्ष द्या, कलम बावन्न कशाशी संबंधित आहे? तर राष्ट्रपती पदासाठी आहे कलम बावन्न. तर बऱ्याचदा हा प्रश्न आलेला आहे परीक्षेमध्ये. नेक्स्ट आहे कलम त्रेपन्न. तर यामध्ये राष्ट्रपती हा भारताचा पहिला नागरिक असतो. कलम चौपन्न आहे राष्ट्रपतीची निवड. कलम साठ आहे राष्ट्रपतीची शपथ आणि कलम एकसष्ट ही राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्यासाठी आहे कलम एकसष्ट.
नेक्स्ट पहा, उपराष्ट्रपती पदासाठी कलम त्रेसष्ट. तर पहा, कलम त्रेसष्ट हे उपराष्ट्रपती पद यासाठी आहे. कलम चौसष्टमध्ये उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे काय असतात? अध्यक्ष असतात. नेक्स्ट आहे कलम सहासष्ट. तर यामध्ये उपराष्ट्रपतीची निवडणूक ही दिलेली आहे. कलम सदुसष्टनुसार उपराष्ट्रपतीवरील महाभियोग आणि कलम एकोणसत्तर उपराष्ट्रपतीची शपथ. तर लक्षात ठेवा हे सर्व कलमे, कारण यावरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न येतो मित्रांनो, त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. कलम बहात्तरनुसार राष्ट्रपतींना दयेचा अधिकार आहे. कलम चौऱ्याहत्तर कशाशी संबंधित आहे? तर राष्ट्रपतीच्या सल्ल्यासाठी मंत्रिपरिषद. नेक्स्ट आहे कलम पंच्याहत्तर, तर हे मंत्र्याबाबत इतर तरतुदी. कलम शहात्तर आहे भारताचा महान्यायवादी. नेक्स्ट आहे कलम एकोणऐंशी, तर हे संसद याच्याशी संबंधित आहे कलम एकोणऐंशी. कलम ऐंशी आहे राज्यसभा, कलम एक्क्याऐंशी आहे लोकसभा आणि कलम पंच्याऐंशी कशाशी संबंधित आहे? तर संसदेचे अधिवेशन याच्याशी संबंधित आहे. कलम एकशे आठ संयुक्त अधिवेशन, कलम एकशे दहा अर्थविधेयकाची व्याख्या, कलम एकशे बारा कशाशी संबंधित आहे? तर महत्त्वाचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, कलम एकशे बारा हे अर्थसंकल्प याच्याशी संबंधित आहे, म्हणजेच बजेटशी. कलम एकशे सतरा वित्त विधेयक, कलम एकशे तेवीस राष्ट्रपती अध्यादेश जारी करू शकतात. कलम एकशे चोवीस आहे सर्वोच्च न्यायालय आणि कलम एकशे अठ्ठेचाळीस हे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांच्यासाठी आहे. नेक्स्ट आहे भाग सहा, तर हे राज्यासंबंधीची तरतूद आहे भाग सहामध्ये. तर यामध्ये पहा मित्रांनो, राज्यपाल यासंबंधी आपण संपूर्ण माहिती पाहूयात, कोणते कलम आहेत. तर कलम एकशे त्रेपन्न कशाशी संबंधित आहे? तर राज्यपालांचे पद याच्याशी संबंधित आहे कलम एकशे त्रेपन्न. कलम एकशे पंचावन्न आहे राज्यपालाची नियुक्ती. कलम एकशे एकोणसाठ आहे राज्यपालाची शपथ. कलम एकशे एकसष्ट आहे राज्यपालांना क्षमा करण्याचा अधिकार आहे. नेक्स्ट आहे कलम एकशे पासष्ट, तर हे महाधिवक्ता याच्याशी संबंधित आहे. कलम एकशे सत्तर विधानसभेची चर्चा आणि कलम एकशे एकाहत्तर आहे विधान परिषद. कलम दोनशे दोन आहे राज्याचे अर्थसंकल्प. कलम एकशे एकोणसाठ आहे राज्यपालाची शपथ. कलम दोनशे तेरामध्ये काय आहे? तर राज्यपालाचा अध्यादेश हे कलम दोनशे तेरामध्ये आहे. दोनशे ऐंशी कशाशी संबंधित आहे? तर वित्त आयोगाशी संबंधित आहे कलम दोनशे ऐंशी. कलम तीनशे चोवीस आहे निवडणूक आयोगाची चर्चा. कलम तीनशे अडोतीस आहे अनुसूचित जाती आयोग. कलम तीनशे अडोतीस अ आहे एस टी आयोग आणि कलम तीनशे चाळीस आहे ओ बी सी आयोग.
कलम तीनशे बावन्न आहे राष्ट्रीय आणीबाणी, कलम तीनशे छप्पन राज्य आणीबाणी, कलम तीनशे साठ यामध्ये आर्थिक आणीबाणीची तरतूद आहे. कलम तीनशे अडुसष्ट कशाशी संबंधित आहे? महत्त्वाचं आहे मित्रांनो, घटना दुरुस्ती तरतूद आहे कलम तीनशे अडुसष्ट. आणि कलम तीनशे सत्तर यामध्ये जम्मू आणि काश्मीरला खास सवलती देण्यात आलेली आहेत कलम तीनशे सत्तरमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.